ए सत्या, गुटख्याची पुडी घेऊ काय तुला? तीन तरुण मुलं एका पानपट्टीवर थांबली होती. त्यांनी आपली शिकार हेरली होती. शिकार हॉटेलमधून बाहेर पडायचीच ते आतुरतेने वाट बघत होते. पानपट्टीपासून पुढे थोड्या अंतरावर जाऊन ते दबा धरून थांबले. बुधवार दिनांक 4 फेब्रुवारी 2026, वेळ रात्री 9:30ची. फिर्यादी राजेंद्र मच्छिंद्र लोखंडे, वय 64, राहणार माईनगर, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर हे आपल्या 17 वर्षीय भाच्यासह न्यू सुजित हॉटेल, अकलूज, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर येथून जेवण करून आपल्या माईनगरकडील घराकडे निघाले होते. तेवढ्यात मोटारसायकलवरून आलेल्या आणि तोंडाला मास्क लावलेल्या तीन तरुणांनी त्यांच्या मोटारसायकलला आपली युनिकॉर्न मोटारसायकल गाडी आडवी लावली. काही समजायच्या आतच त्या 64 वर्षीय इसमाच्या अंगाशी झटापट करून, शिवीगाळ करून गळ्यातील सोन्याची चेन, हातातील सोन्याचे ब्रेसलेट, बोटातील अंगठी असे सुमारे 3.25 लाख रुपये किमतीचे सोने जबरदस्तीने काढून पळून गेले. त्यानंतर राजेंद्र लोखंडे यांनी घाबरलेल्या अवस्थेत अकलूज पोलीस स्टेशन गाठले. अकलूज पोलिसांनी घटनेचे गांभीर्य ओळखले. ते तातडीने घटनास्थळी रवाना झाले. हॉटेल सुजित व सराटी टोल नाक्यावरील CCTV footage तपासले. मोटारसायकलवरील तरुण पळून गेलेल्या दिशेने तपास सुरू केला. पण रात्र फार झाल्यामुळे तपास थांबला. दुसऱ्या दिवशी ज्या ठिकाणी लुटमार झाली होती त्या ठिकाणी पोलीस पुन्हा आले. बारकाईने तपास सुरू झाला. झटापट झालेल्या ठिकाणी पोलिसांना एक विमल गुटख्याचे आणि सिगारेटचे पाकिट सापडले आणि येथेच पोलिसांनी सुतावरून स्वर्ग गाठला. एका साधारण वाटणाऱ्या गुटख्याच्या पाकिटावरून पोलिसांना संशय आला. त्यांनी परिसरातील पानटपऱ्यांवर चौकशी करायला सुरुवात केली. बायपास रोडवरील मार्केट कमिटीच्या CNG पंपाशेजारी असणाऱ्या पानटपरीवरील CCTV फुटेजमध्ये तोंडाला मास्क लावलेले तीन तरुण संशयास्पदरित्या उभारलेले दिसून आले आणि त्यातील एकाने "ए सत्या" अशी मारलेली हाक व्हॉइस रेकॉर्डरमध्ये रेकॉर्ड झाली होती आणि येथूनच खरा तपास सुरू झाला. फिर्यादी राजेंद्र लोखंडे यांनी आरोपीचे केलेले वर्णन CCTV फुटेजमधील तरुणांशी तंतोतंत जुळले. पोलिसांनी हे फुटेज फिर्यादीला दाखवले आणि तुमच्या माईनगर परिसरातील कोणी आहे का असे विचारल्यावर त्यातील एकावर लोखंडे यांनी संशय घेतला. त्यावरून पोलिसांनी अत्यंत गुप्तरित्या माईनगर परिसरात शोध घेतला असता सत्या उर्फ सत्यजित अनिल लोंढे, राहणार माईनगर, ज्ञानतू शरद मांडवे, राहणार मांडवे वस्ती श्रीपूर व परमेश्वर नागनाथ लोखंडे, राहणार यमाईनगर श्रीपूर, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर यांच्या नावाची उकल झाली.
आरोपींची खात्री पटल्यानंतर अकलूज पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतले. त्यांची अतिशय आस्थेवाईकपणे, अतिशय गोडी गुलाबीने चौकशी केली असता त्यांनी फटाफट आपण केलेल्या गुन्ह्यांची कबुली देऊन टाकली आणि लुटलेल्या सोन्याचा 6.5 तोळे वजनाचा मुद्देमालही काढून दिला. एका साध्या गुटख्याच्या पुडीवरून अकलूज पोलिसांनी घटनेचा तपास यशस्वीरित्या पूर्ण केला. पोलीस अधिकारी आणि कर्मचारी हुशार आणि चाणाक्ष असतील तर कितीही अवघड गुन्ह्यांची उकल ते सहज करू शकतात, हे यावरूनच सिद्ध होतंय. अकलूज पोलिसांच्या या कामगिरीचे सगळे लोक कौतुक करत आहेत. सदरची कामगिरी श्री अतुल कुलकर्णी, पोलीस अधीक्षक, सोलापूर ग्रामीण, श्री प्रीतम यावलकर, अप्पर पोलीस अधीक्षक, श्री संतोष वाळके, उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली श्री नीरज उबाळे, पोलीस निरीक्षक अकलूज, पोलीस उपनिरीक्षक विशाल कदम, पोलीस हवालदार सुहास क्षीरसागर, शिवकुमार मदभावी, विक्रम घाडगे, दत्ता खरात, विनोद साठे, रणजित जगताप, पंडित गवळे, बबलू गाडे, सायबर शाखा सोलापूर ग्रामीणचे सोनकर व मेटकरी यांनी केली आहे.